मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी हा प्रश्न विचारला होता. कन्या राशीच येत आहे पण ते मनावर खूप घेतात, तर त्याच्या संदर्भात आजचा ब्लॉग आहे. मी थोडा फनी स्वरूपात तुम्हाला सगळ्यांना समजून सांगेल. तर आजचा टॉपिकचं नाव मी ठेवलेलं आहे कन्या राशी छोट्या गोष्टी मनावर घेण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर हे लोक असतात. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कन्या राशीचे लोक म्हणजे एकदम मानवी CCTV camera म्हणता येईल. तुमचा चेहरा, आवाज, हावभाव, अगदी तुम्ही चहा ढवळताना किती वेळा चमचा फिरवलात तेही लक्षात ठेवतात आणि त्यातल्या छोट्या छोट्या बदलावरून त्यांच्या मनात विचारांचं ट्रॅफिक जाम लागतो. आतून लोणीसारखं हृदय असतं त्यांचं. म्हणजेच बाहेरून बघायला ते किती प्रॅक्टिकल, स्मार्ट आणि कूल वाटतात, पण आतून अहो लोण्यासारखं कोमल हृदय असतं त्यांचं. कोणीतरी उगाच ठीक आहे म्हणालं तर त्यांना वाटतं माझ्याशी रागावलंय का? मग पुढचा अर्धा दिवस त्याचं पोस्टमॉर्टम चालू राहतं. बारकाईचा कमाल. तुम्ही मेसेजला 5 मिनिट उशिरा रिप्लाय दिला, मग तर काहीतरी झालंय. तुम्ही हसताना डोळ्यात चमक नाही, अरे बापरे, कदाचित माझ्यामुळे. हे बारकावे पाहणं हा त्यांचा सुपर पॉवर आहे, पण तोच त्यांचा इमोशनल GPS सतत बीप वाजवत राहतो. मनावर घेण्याची टॉप 3 कारणं कोणती आहेत हे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. प्रेमाची अतिरेक ज्यांचा जास्त असतो, म्हणजेच ज्याच्यावर प्रेम करतात त्याच्याबद्दल थोडं जास्तच इन्व्हेस्टेड असतात, म्हणजेच इन्व्हेंटेड असतात. परिपूर्णतेचा शाप जर बघितला तर सगळं परफेक्ट हवं असतं नात्यामध्ये देखील. ओव्हर थिंकिंग, स्पर्धा जिंकण्याची क्षमता, म्हणजे छोट्याशा गोष्टीवर नेटफ्लिक्स सिरीज बनवतील इतका विचार करतात. नात्यामध्ये त्यांचं स्पेशल पाहिलं, तुम्ही एकदा त्यांना आपलं मानलं की बस, ते तुमच्यावर तितकंच लक्ष ठेवतील जितकं आई कुकरमधल्या शिट्टीवर ठेवते. हो, कधी कधी मनावर घेतात, पण मग त्यांचं प्रेमाने दुप्पट जपतातही. कन्या राशीसोबत नीट कसं राहावं? स्पष्ट बोला, अंदाज लावायला लावू नका, नाहीतर डोक्यात 100 थिअरी तयार होतील. छोटं कौतुक करा. तू सुंदर दिसतेस एवढं जरी म्हटलं तरी त्यांचा मूड दिवसभर टॉपवर राहील. प्रेम दाखवा, फक्त जाणवू द्या की ते तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. थोडक्यात शेवटचं गोड विचार मी तुम्हाला सांगतो. कन्या राशीचे लोक म्हणजे एक कप गरम चहा, पहिल्यांदा थोडा गरम, कधीकधी थोडा स्ट्रॉंग, पण प्यायल्यानंतर जीव ऊब आणि समाधान मिळते ते कुठेच मिळत नाही. मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशाच एका नवीन विषयासह पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.